मुंबईतील कांदिवलीमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. येथील एका रुग्णालयातून महिलांनी बाळ चोरून नेलं. वीस दिवसाच्या बाळाची चोरी करून महिला फरार झाली होती. अखेर या महिलेला अटक करण्यात आलंय. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी ही महिला प्रथम मुलाला मालवणी परिसरात घेऊन गेली होती. चौकशी केली असता महिलेचं दीड वर्षापूर्वी लग्न झालं होतं, मात्र तिला मूल होत नव्हतं, त्यामुळे ती नाराज होती. यामुळे तिनं हे धक्कादायक पाऊल उचललं. आरोपी महिलेनं मुलाच्या आईला तोंड धुवायला पाठवलं आणि महिला मुलाला घेऊन पळून गेली होती. या घटनेनंतर आता शताब्दी रुग्णालयातील सुरक्षा कर्मचारी आणि केअरटेकरवर प्रश्न उपस्थित होत आहेत. दररोज शेकडो महिला आपल्या नवजात बालकांना शताब्दी रुग्णालयात घेऊन येतात, त्यामुळे आता त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची असा प्रश्न उभा राहिलाय. दरम्यान अशा चोरीच्या अनेक घटना समोर येत असतात, मात्र रुग्णालयातून मूल चोरीच्या घटनेने एक गोंधळ उडाला. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओही समोर आलाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता महिला कशा बाळाला घेऊन पळून जात आहे.